आज आपण एका कौतुकास्पद पोलीस कामगिरीबद्दल बोलणार आहोत, जिथे amravati जिल्ह्यातील खोलापूर पोलिसांनी केवळ सहा तासात एका अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन तिला सुखरूप तिच्या कुटुंबियाच्या हवाली केला आहे.
amravati जिल्ह्यातील खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावातून एक अल्पवयीन मुलगी अचानक बेपत्ता झाली. अज्ञात व्यक्तीने तिला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार मुलीच्या नातेवाईकांनी तात्काळ खोलापूर पोलीस स्टेशनमध्ये नोंदविली. या गंभीर घटनेची दखल घेत पोलिसांनी लगेचच गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार खोलापूर पोलीस स्टेशनमध्ये बी एन एस अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. तक्रार दाखल होताच खोलापूर पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवली. ठाणेदार सुलभा राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने अथक प्रयत्न केले. त्यांच्या जलद आणि योग्य कार्यवाहीमुळे अवघ्या सहा तासातच पळून गेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात पोलिसांना यश आले. मुलीला सुखरूप शोधल्यानंतर पोलिसांनी तिला तिच्या आईवडिलांकडे सुपूर्द केले. पोलिसांच्या या तत्पर आणि यशस्वी कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
खरंच ही एक प्रेरणादायी कामगिरी आहे. तर खोलापूर पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता यामुळे कुटुंबियाची चिंता दूर झाली आणि एका अल्पवयीन मुलीला सुरक्षित घरी परत आणता आलं. या कामगिरीसाठी खोलापूर पोलीस दलाचे गावातील नागरिकांनी मनपूर्वक अभिनंदन केले.